लैपटॉप और चार्जर लेना है उससे और ये वो ये।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जरा काल रात्री म्हणजे खूप पाऊस झाला आपल्याकडे, त्याच्यामुळे शेतीचे कामं काही होऊ शकत नाही, कारण इकडे बघू शकता आपलं बेड संपूर्ण ओले होऊन गेले. आपल्या कांद्याची लागवड करायची होती, पण लेबर पण नाही म्हटलं, कारण ओलं खूप झालं रान. आणि आज काही काम नसल्यामुळं आज आपल्याला जायचं चाळीसगावला. कशासाठी जायचं आहे ते तुम्हाला व्हिडिओचं थंबनेल बघून कळलं असेलच. तर आपण चाललो मयूरसाठी लॅपटॉप घ्यायला चाळीसगावला. आपला एक मित्र आहे sarvdnya computerचे मालक सतीश भाऊ, त्यांच्याकडे लॅपटॉप घ्यायला चाललो आपण चाळीसगावला. इथून साधारण 70 किलोमीटर अंतर आहे. पण एवढं लांब जाण्याचं कारण असं की त्यांची सर्व्हिस खूप भारी आहे, कारण का जवळपास 4 ते 5 वर्षापासून आपण त्यांच्याकडे लॅपटॉप घेतो, एक नंबर सर्व्हिस प्रोव्हाइड करतात ते. त्यासाठी आपण चाललो आहे चाळीसगावला. सोपन भाऊची गाडी घेऊ आता आपण, त्याची मोठी गाडी घेऊ आणि निघू आपण चाळीसगाव दिशेने. आपण 4 मेंबर आहे जवळपास, मी, सोपन भाऊ, त्यांचा मुलगा मयूर, आमची माऊली ज्ञानेश्वर माऊली, त्यांना पण घेऊन जाऊ आपण आता. जेवण झालं, दम लागला, पळत आलो थोडासा, गाडीत बसू आणि निघू. इकडे सोपन भाऊ गाडी धुवून वगैरे ठेवली व्यवस्थित, बसू गाडीत आणि निघू आपण चाळीसगावच्या दिशेने. आज आमच्या मयूरला लॅपटॉप घ्यायचा, मयूर एकदम टाईट फाईटमध्ये एकदम मेकअप बिकअप करून चालला लॅपटॉपसाठी. आता चला जवळ चला. आमचे सोपनराव आहे, आमच्या मयूर शेठचे पप्पा शेठ, आमचे बंधुराज. जाऊ आपण चाळीसगावच्या दिशेने. ज्ञानेश्वर माऊलीला घ्यायचं अजून, त्यांना घेऊ आणि निघू. आज काही काम नव्हतं म्हणून चालू सोपन भाऊ सांगा, नाही तर मग आपले अपॉइंटमेंट बुक असतं ऑलरेडी. पण मग आता सोपन भाऊसाठी वेळ काढावा लागतो, त्यासाठी वेळ काढून आता निघालो आपण चाळीसगावला. आता निघालोय, सोपनराव माऊली बसले पुढं. आम्ही शरदरावला पण घेऊन टाकलं बळत, मला त्याला घरी काही कामच नाही, तसा घरी काही कामं करत नाही. मग लॅपटॉप घ्यायचा एक आहे, पण माणसं चालले 4 आहे आता, म्हणजे लॅपटॉप हा 5, सॉरी 5 माणसं चालले. तर आमचं गणित थोडंसं कच्चं आहे. सोपनराव म्हणजे CA चालले माणसं आहे ते. प्रत्येक जण प्रत्येकासाठी हिशोबाने चाललंय, कारण sarvdnya computerमध्ये वस्तू तर भेटतेच, पण सोबत येणाऱ्या लोकांना बक्षीस पण आणि काय गिफ्ट पण भेटतं, त्या आशेबारी सारे चालले. बघू तिकडे गेल्यावर काय काय भेटतं कोणाला कोणाला, आणि घेऊन टाकू. प्रत्येकजण हसतंय मन मोकळ्यापणानं, कोणाला काय देते गिफ्ट, का तिकडे गेल्यावर तो होतो हुसकून देताय, तिकडे गेल्यावर कळालं आपल्याला. जाऊ आपण हळूहळू चाळीसगावच्या दिशेने. आता आपल्याला 70 किलोमीटर अंतर रनिंग कट करायचं. वाजले आता 12:15, 1:30 1:30 वाजेपर्यंत असा अंदाज आहे, कारण आपले रायडर म्हणजे फक्त विमानात चालवायचे राहिले ते. गाडी खूप जोरात चालवतोय, काही अडचण नाही. जाऊ हळूहळू आपण रस्ता कटत. आपल्या राजापूरच्या पुढे हा नांदगाव हायवे, येवला नांदगाव हायवे, आणि तुफान पाऊस चालू आहे रोडला इकडे, खतरनाक पाऊस. काल रात्री सर्व तर चांगला झालाय, आज इकडे पण रोडला चांगला पाऊस लागला आपल्याला.
कुठं कुठं जास्त.
मित्रांनो, रस्ता एक नंबर आहे इकडं. सिमेंट कॉन्क्रीटचे रोड आहे पूर्ण चाळीसगावपर्यंत. चाळीसगावचे रोड म्हणजे पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचे रोड बरोबर इकडं. एक नंबर रोड जायला. आणि पुढं तुफान पाऊस दिसतो बघा.
29 किलोमीटर.
कॅमेरा थोडं क्लिअर दिसायला सांगता येत नाही, पण पुढं तुफान पाऊस आहे. ठीक आहे, चला जाऊ हळूहळू. चाळीसगावच्या आसपास पोहोचलो आपण आता. गाडी थांबवली, थोडंसं हलकं वगैरे होऊ आणि जाऊ पुढं. जवळपास इथून ना आता 3-4 किलोमीटर राहिलं चाळीसगाव. जाऊ पटकन आणि आपले आजची खरी महत्त्वाचं काम करून घेऊ आपण. ठीक आहे, चला, हे थोडंसं हलकं वगैरे झालं आता. जाऊ आपण चाळीसगावला आणि खरे महत्त्वाचं काम पूर्ण करू आपण. चाळीसगावमध्ये पाऊस पण तुफान आहे आणि ट्रॅफिक पण फुल जाम झाली बघ इकडं. चला, आलो आपण चाळीसगावमध्ये. 5-10 मिनटात पोहोचू शॉपवरती. हो, गर्दीतून रस्ता काढून जाऊ पुढे पटकन. फायनल आपण आलो आता मयूरसाठी लॅपटॉप घ्यायला जाऊ आपण सारीवरती. पाऊस चालू इकडे सारखा. बघू गर्दी किती वरती शॉपमध्ये. sarvdnya computer, सतीश पाटील यांचा.
लैपटॉप और चार्जर लेना है उससे, और ये लैपटॉप उसको दे देना।
आपला लॅपटॉप इकडे रेडी होतोय. HPचा हा लॅपटॉप आपण सिलेक्ट केला आहे. रेडी करतोय त्याला, नवीनच आहे. ॲक्टिवेट करतोय त्याचं सेटअप. फायनल सर्वज्ञ कॉम्प्युटरपर्यंत खरेदी झाली. आता निघाले सर्व बाहेर. शरद, मयूर, तो पण गेला खाली. पाऊस चालू सारखा इकडे आता अजून. चला, जाऊ खाली आता. शरदरावला गिफ्ट भेटलं. काय भेटलं शरदराव? बॅग भेटले. मयूरचं काय? मयूरची खरेदी झाली काय? हां.
मला स्वतःला एक बॅग आणि एक म्युझिक सिस्टम भेटला.
sarvdnya computer कसं वाटलं सर्विस तुम्हाला इकडे?
एकदम बढिया, एकदम चांगली सर्व्हिस आहे.
एक नंबर ना? ठीक आहे, ठीक आहे, चला जाऊ आता घराकडे. पावसा वाजाने निघत जाऊ आपण हळू पटकन घरी, कारण का उशीर आला खूप. जवळपास आपल्याला घरून निघाल्यावर आपल्याला 12 वाजले, जाता वाजले 4 वाजत आले, तर लवकर घरी पोहोचायचं आपल्याला. निघू आपण घराकडे. चला जाऊ आता. पाऊस चालू आहे खूप सारखा आणि ओलं झालं पूर्ण. गाडीत बसून निघू घराकडे आता. मंडळ येत आहे सारे. चाळीसगावला तुफान पाऊस आहे. ठीक आहे, चाल, निघू आता आपण घराकडे हळूहळू. साऊंड बारची क्वालिटी बघा.
दोन्हीच्या मध्ये होते ना ते पाईप.
मित्रांनो, एक नंबर ढगाळ वातावरण, सारखा पाऊस चालू आहे इकडे बघा. या रोड साईडला पाऊस आहे पूर्ण, ढग डोंगरावर ढगार उतरलेलं आहे. तुफान पाऊस चालू इकडे ऑलरेडी. ब्रिजवरनं गाडी चालली आपली. ठीक आहे, चला जाऊ आता घराकडे. इथलं कामं सर आवरली आपली, आपण घराकडे निघालो आपण. चाळीसगावच्या पुढं थांबलो आपण इकडे. त्या गाडी ट्रकला बघा, कोबीचा माल आहे आणि गाडीला कोबीचा हार घातला आहे बघा. कुठं बाहेर चालल्या असेल गाड्या माझ्या त्या दोन्ही गाड्या फुल लोड आहे. ठीक आहे, चला सर, नाश्ता वगैरे करू इथून आणि मग तो पुढं घराकडे आपण. पावसाचं वातावरण, गरम गरम वडे काढायचं काम चालू आहे. गरम गरम वडे रेटू एकदा आणि मग जाऊ आपण घराकडे. आपली गाडी तिकडे पार्क केली. गरम गरम खाऊ वडे आपण मग इथं. थंडीच्या दिवसात पाऊस जातो, वडे खायला, गरम गरम खायला, भजे वडे खायला मजाच वाटतं वेगळं मित्रांनो.
शरदराव बसलो इकडं, मयूर इथं बसला वड्याची वाट बघत. सोपानराव येत आहे तिकडे तयार हो, मिरची आणि चटणी तयार होते, गरम गरम सांगितले बनवायला, बनवतो आपल्यासाठी गरम गरम वडे. वडे आले गरम गरम. सोपानरावांनी अन्नदान सेवा केली आजची खरी. गरम गरम वडे रेटू, पोटभर खाऊ. आता खाऊन पिऊन झालं, आता निघू असं घराकडं. वडे काय एवढे खास नव्हते, तेलकटच होते. जाऊ घरी जाऊ, आता दुसरं जेवण करू. चला निघू इथून आता, उशीर खूप झाला घरी जायला, आता पटकन निघू आणि घरी जाऊ. मित्रांनो आपण आलो आता आपलं ममदापूर जवळ, म्हणजे राजापूर जवळ आलो आपण. इथं आपलं इथं वन्य संवर्धन बनवलेलं आहे, इथं राखीव वन्य संवर्धन बनवलं आपण. थांबलो होतो थोडं फोटो वगैरे शूट करण्यासाठी. संध्याकाळचं वातावरण झालं, सूर्य पुरं एकदम बघा वातावरण, सूर्य काही दिसत नाही पण ढगाळ वातावरण, वातावरण खूप सुंदर असं दिसतंय. पाऊस चालू आहे, सर्वत्र हिरवगार आहे. इकडं ममदापूर संवर्धन राखीव म्हणून पर्यटन केंद्र बनवलं आहे इकडं मित्रांनो. तर सध्या आता बंद आहे, लॉक यायला, पण कोणाला बघायचं असेल तर इथे येऊन बघू शकता तुम्ही. तर दिवसा चालू असतं बघायसाठी दिवसभरामध्ये, तर तुम्ही येऊन बघू शकता इथं. इथे बघण्यासाठी काय काय ऑप्शन बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये व्हिडिओ पॉज करू शकता किंवा फोटो स्क्रीनशॉट काढून बघू शकता. अशी व्यवस्था केली इथं, जर कोणाला बघायचं असेल. सुंदर असं वातावरण इकडं, हरणं वगैरे बघायसाठी भेटतं एकदम, आणि गार वारा सुटला मित्रांनो पूर्णपणे इकडं. ठीक आहे, चला निघू घराकडे आपण, कारण खूप वेळ झाला, उशीर झाला घरी जायला आपल्याला. जवळपास आपण 6 वाजले आता, 15-20 मिनिटं घरी पोहोचू, कारण जवळ आपल्या घरापासून इथं. तिथून लवकर निघू, काही फोटो वगैरे शूट करू आणि घराकडे लवकर निघू आपण. चला अंधार पडला तर बस 7 वाजले घरी, आता उशीर झाला खूप. आता घरी स्वप्न भाऊच्या घरी गाडी लावू आणि आपल्या घरी आपण पायी पायी चालत जाऊ. मित्रांनो उत्तर स्वप्न भाऊच्या घरी आपण आता जाऊ घराकडे, अंधार पडलाय आणि या व्लॉगला पण इथे थांबवण्याची वेळ होऊन गेली. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा, आणि जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला जाऊया आपण घराकडे आता.